मराठी मजेशीर jokes. एक मुलगी ज्योतिषाकडे जाते. मुलगी: गुरुजी, माझे दोन अफेअर आहेत. मला सांगा कोणाशी माझं लग्न होईल? कोण असेल तो भाग्यवान? ज्योतिषी: लग्न पहिल्याशी होईल, भाग्यवान दुसरा असेल. स्कूटीचे ब्रेक तपासल्यावर मेकॅनिक म्हणाला, ताई, ब्रेक ठीक आहे, सँडल नवीन घ्या, ते घासले आहेत, त्याच्यामुळे गाडी थांबत नाही तुमची. केळीपासून अननस कसं बनवता येईल? अशक्य? अशक्य असं काही नसतं. बनानाजमधून बी काढून टाकायचं. रिकामं बसल्यावर असंच सुचतं. शहरातील माणूस गावठी भाजी घेत असतो. शहरातील माणूस: काय दादा, हल्ली तुझ्या भाज्यांना चवच नसते. आधीच्या भाज्या किती टेस्टी व्हायच्या. भाजीवाला: काय करू साहेब, गाव हगणदारीमुक्त झाल्यापासून चवच गेली भाज्यांची. महागाचे बूट चप्पल घेणे काही मोठी गोष्ट नाही. मोठी गोष्ट तर ही असते की मित्रांना पटवून देणं, अरे खरंच महागाचे आहेत रे. बंड्या एकदा सिक्युरिटी जॉबच्या मुलाखतीसाठी गेला. साहेब, तुमचं नाव काय? बंड्या: माझं नाव बंड्या. साहेब: शिक्षण किती झालंय? बंड्या: बारावी पास आहे. साहेब: तुला इंग्रजी येतं का बंड्या? बंड्याला इंग्रजी येत नसतं. का साहेब, चोर इंग्लंडवरून येणार आहेत का? बंड्याला लाथा मारून बाहेर काढला. पती: तू मला दारू पिल्यावर काही बोलत नाही, सिगारेट पिल्यावर काही बोलत नाही, काय झालं? बायको: काही नाही हो, काल एल आय सीवाला आला होता, सगळे फायदे सांगून गेलाय. शहरामध्ये एवढ्या शाळा झाल्यात की ऑफिससाठी एखादा शर्ट जरी घेतला तरी कोणत्या ना कोणत्या तरी शाळेचा युनिफॉर्मला मॅच होतोच. कोणत्या मुलीचं लग्न होत नसेल तर मला सांगा, कारण मी ज्या मुलीसोबत प्रेम करतो ना तिचं लग्न होऊन जातंच. बायकांना त्यांचं वय लपवावं लागत नाही. पुरुषांना मात्र टक्कल, पोट, पगार, मैत्रिणींचे फोन नंबर सुद्धा लपवावे लागतात. मुलगा बाबांना स्कूल ॲडमिशन फॉर्म भरताना, मदर टंग काय लिहू बाबा? वडील: लिही very long out of control. फोनवर ती: तुमचं लग्न झालंय का? तो: नाही, तुमचं? ती: या घरी, सांगते.
स्वतःकडून चूक झाली तर लगेच घाबरत जाऊ नका. मन शांत ठेवा आणि विचार करा, आता आळ कोणावर घ्यायचा तो. मित्र, रविवारचा काय प्लॅन आहे? मी, जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत झोपणार. मित्र, मग त्यानंतर? मी, मग झोप झोप येई तोपर्यंत खाणार, मग परत झोपणार. एक स्त्री मुलाखत द्यायला गेली. इंटरव्ह्यू घेणारा, तुम्ही काय करता? स्त्री, मी पायलट आहे. इंटरव्ह्यू घेणारा घेणारा आदराने, काय उडवता तुम्ही? स्त्री, नवऱ्याचे पैसे. पती, तू मला दारू दारू पिल्यावर काही बोलत नाही, सिगारेट पिल्यावर काही बोलत नाही, काय झालंय गं तुला? बायको, नाही, काल एल आय सीवाला सगळे फायदे सांगून गेलेत. जगात कधीच टाईम न पाळला गेलेला सुप सुप्रसिद्ध डायलॉग, आलोच पाच मिनिटात. अनुपम खेरला एकतीस डिसेंबरला मुलगी झाली तर तिचे नाव काय असेल? वर्षा अखेर. सर, किती निर्लज्ज आहेस तू गण्या. तू शंभरपैकी फक्त पाच गुण मिळवले आणि तरीसुद्धा हसत आहेस मूर्खा. गण्या, सर, मी हसत आहे कारण उत्तरपत्रिकेत मी तर पिक्चरचं गाणं लिहिलं होतं फक्त. तर मग हे पाच गुण आले कुठून? दांडिया खेळताना ज्यांच्याकडे कोणी बघत पण नसतं त्या मुली पण परी हूँ मैं गाणं लागल्यावर असा ॲटिट्यूड दाखवतात की आता पंख बाहेर येतील, ह्या उडतीलच. निंबू सोडा, दारू सोडा, काही पण सोडा, पण ग्रुप ग्रुप सोडू नका रे बाबा. ॲडमिन देव माणूस आहे. आपला ॲडमिन शंभर वर्ष तपश्चर्या करतो. शेवटी त्याला देव प्रसन्न झाला. देव म्हणाला, हे घे अमृत पी. ॲडमिन, नाही नको, गायछाप आहे तोंडात. आजकाल व्हॉट्सअप ग्रुप महानगरपालिकेच्या शाळेप्रमाणे झालाय. हजेरीपटावर नावे तर सगळ्यांची असतात, पण हजर मात्र काही जण असतात. आत्महत्येचे दोन मार्ग. झटपट आत्महत्या. एक, मोठा दोर घ्या, गळ्यात अडकवा, छताला लटका. रमत गमत आत्महत्या. एक एक मंगळसूत्र घ्या, ते एका मुलीच्या गळ्यात अडकवा. गण्या बस स्टॉपवर उभा होता. एक मोटरसायकलस्वार त्याच्यापाशी आला आणि त्याने विचारले, लिफ्ट हवी आहे का? गण्या, नो thanks, माझे घर तळमजल्यावरच आहे.
एक बच्चा बहुत देर से रो रहा था. माँ ने पूछा, मेरे लाल क्यों, क्या चाहिए, टॉफी, बिस्किट या चॉकलेट? अभी बच्चे का जवाब सुनो. This to good बच्चा, बस एक सनम चाहिए आशिकी के लिए. शिक्षक, एका गाढवापुढे एक दारूचा आणि एक पाण्याचा ग्लास ठेवला, पण गाढव पाणीच प्यायला. तर सांगा, यापासून तुम्ही काय शिकलात? चिंटू, जो दारू पित नाही तो गाढवच असतो. हेल्मेट घालूनही ऑस्ट्रेलियन खेळाडूचा मृत्यू झाल्यामुळे हेल्मेट कंपन्या खोटारड्या आहेत हे सिद्ध होते. म्हणून आम्ही हेल्मेट घालणार नाही. समस्त बेशिस्त पुणेकर. एम एच बारा. शाळेमध्ये एक नवीन मुलगी येते. मुलगा, तुझे नाव काय ग? मुलगी, मला ना सगळे ताई म्हणतात. मुलगा, घ्या काय योगायोग आहे, मला सगळे दाजी म्हणतात. एक कॉलेजची विद्यार्थिनी एकदा क्लासमध्ये उशिरा आली. शिक्षक, तू आज उशिरा का आलीस? मुलगी, सर, एक मुलगा माझ्या मागे मागे येत होता. शिक्षक, पण त्यामुळे तर तू लवकर यायला पाहिजे होतंस, मग उशीर का झाला? मुलगी, सर, तो मुलगा फारच हळूहळू चालत होता. माणूस, केस बारीक कापा. कटिंगवाला, किती बारीक कापू? माणूस, बायकोच्या हातात येणार नाही इतके छोटे कापा. पक्या, आज मी आनंदी होतो, टेन्शनमध्ये आलो यार. गण्या, काय रे, काय झालं? पक्या, आज मी धुलिवंदनासाठी जुना शर्ट काढला आणि त्यात नेमकी एक पाचशे रुपयाची नोट सापडली. नवी नव्हे. थकलेला नवरा ऑफिसमधून घरी आलेला असतो. नवरा, प्यायला पाणी आण. बायको, तहान लागली आहे का? नवरा संतापून, नाही.